आज आपण 29 अंकांची ओळख करून घेऊया. त्याच्यासाठी आधी 29 काड्या काढूयात आपण. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29. 29ची दोन नावं कोणती? 20 आणि 9 29 आणि 2 दशक 9 29. ते दोन दशक कसे तयार होत आहेत बघा. हा झाला पहिला दशक तयार, हा एक दशक, हा दुसरा दशक. मग 29चं दुसरं नाव काय आहे? 2 दशक 9 29. आता नोटांच्या साह्याने बघूयात. बघा, हे बघा, 10, 20, 20 आणि 1 21, 20 आणि 2 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 29. 29ची दोन नावं कोणती? 20 आणि 9 29, 2 दशक 9 29.